भोसरी जमीन गैरव्यवहार प्रकरणी या सगळ्या जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी 2 IAS अधिकाऱ्यांना साक्षीसाठी बोलवण्याची मागणी केली होती, मात्र ही झोटिंग समितीनं फेटाळली आहे. रजत वशिष्ठ आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रजत, काय माहिती आहे?
मिलिंद, गेल्या आठवड्यापासून एकनाथ खडसे यांचे 2 ते 3 वेळेला या सुनावणीसाठी ते नागपुरात हजर राहिलेले होते आणि त्यांनी झोटिंग समितीसमोर मागणी केलेली होती की तेव्हाचे MIDCचे जे CEO आहेत भूषण कुमार गगराणी आणि पुण्याचे तेव्हाचे जे कलेक्टर आहेत सौरभ राव या दोन्ही अधिकाऱ्यांना साक्षीसाठी बोलावण्यात यावं आणि सोबतच त्यांनी काही मुद्द्यांसंदर्भात आक्षेप घेतला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी मागणी केलेली होती की समितीने त्याची कार्यकक्षा जी त्यांना सोपवण्यात आलेली त्याच्याबद्दल पुनर्विचार करावा. मात्र या दोन्ही मागण्यांसंदर्भात पहिली जी मागणी होती दोन्ही अधिकाऱ्यांना साक्षीसाठी बोलावण्यात यावा, ती मागणी जी आहे ती समितीने फेटाळून लावलेली आहे आणि जी समितीच्या कार्यकक्षेसंदर्भात जो आक्षेप खडसेंचा होता त्याच्यावरचा निकाल राखीव ठेवलेला आहे. सोमवारी त्या संदर्भात झोटिंग समिती निर्णय देऊ शकते. मिलिंद.
निश्चित रजत, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.